सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या पाचव्या स्थानाकडे येऊ. पाचव्या स्थानावर संतती आणि शिक्षण याचा विचार केला जातो. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये असेल तर अशा व्यक्तीच्या शिक्षणाच्या कालावधीमध्ये मानसिक त्रासाच्या घटना बघितल्यात. चंद्र असेल तर शिक्षणाच्या दृष्टीनं काही वेळा प्रवास होतो. शिक्षणासाठी प्रवास पत्रिकेतल्या पाचव्या स्थानातला चंद्र दाखवतो. शनी जर असेल तर आपण जे शिक्षण घेतोय त्याबाबत थोडीशी निराशाही अशा व्यक्तीमध्ये आढळते. नैराश्याकडे जाणारा शनी पंचम स्थानामध्ये आपण जे शिक्षण घेतोय त्याच्यामधला त्रासदायक भाग जास्त ठळकपणे तुम्हाला दाखवतो चंद्राबरोबर असेल तर. त्यामुळे एक प्रकारची शिक्षण घेतानाचा जी काय मानसिकता असते, शिक्षणाच्या कालावधीमध्ये तुमच्या मनाची अवस्था शनिचंद्र युती त्रासदायक ठरू शकते. संततीकडे येऊ. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये असेल तर हा संततीच्या दृष्टीने काही वेळा प्रश्न निर्माण करणारा असतो. संततीची काळजी असणं, संततीच्या संदर्भात काही प्रश्न निर्माण होणं, अशा गोष्टी शनिचंद्र युती पंचम स्थानामध्ये असेल तर होऊ शकतं. म्हणून संतती आणि शिक्षणाच्या दृष्टीनं पत्रिकेतल्या पाचव्या स्थानातील शनिचंद्र युती त्रासदायक ठरू शकते. नैराश्य आणण्याचं काम शनी करतो. चंद्रात बरोबर असेल तर त्या मनाची अवस्थाही तो खराब करतो. मग शिक्षण किंवा संतती या दोन्ही दृष्टीनं हा शनी त्रासदायक ठरू शकतो. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये असेल तर अशा व्यक्तीने शिक्षणाच्या कालावधीमध्ये, आपण जर शिक्ष विद्यार्थी असाल तर कालावधीमध्ये आपली चित्तवृत्ती प्रसन्न ठेवावी. कारण नसताना विनाकारण अप्रसन्नता, निराशा आणू नये. जे करतोय ते शिकतोय ते छान शिकावं. संततीच्या बाबत अनाठाई काळजी करू नये. कारण नसताना जी खूप काळजी जी तुम्हाला स्वतःला त्रासदायक ठरेल असं करू नये. संततीच्या मानसिक अवस्थेचाही थोडासा विचार करावा, त्यांना समजून घ्यावं. आणि शनिचंद्र युती पत्रिकेतल्या पाचव्या स्थानामध्ये संततीची मानसिक अवस्था तेवढीशी खालावलेली बघितली आहे मी, त्यामुळे एवढी काळजी घ्यावी. तुर्तास इतकं, धन्यवाद.